मुंबईतील ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक आज गट स्थापन करतायत. त्याच पार्श्वभूमीवरती ठाकरेंच्या शिवसेनेचे पासष्ट नगरसेवक नवी मुंबईतल्या कोकण भवनाकडे रवाना झालेत. हे सगळे नगरसेवक शिवसेना भवनातून एकत्र बसने कोकण भवनाकडे निघालेत. कोकण भवनात ठाकरेंच्या शिवसेनेचे नगरसेवक गटस्थापनेसाठी नोंदणी करतील.
सोबत आता मिलिंद वैद्य सर आहेत. मिलिंद वैद्य सर, खऱ्या अर्थानं आता तुम्ही बसमधून सगळे एकत्र सीबीडी बेलापूरला जाताय, कोकण भवनात जाताय, कसं काय सांगाल, काय काय आता प्रोसेस असेल या सगळ्याची?
नाही, जे- ज्या काही प्रशासकीय बाबी आहेत पक्षाचा गट तयार करण्याच्या दृष्टीने, अ, सगळ्याच पक्षाचं म्हणजे, आणि त्या दृष्टीने आज कोकण भवनला अपॉइंटमेंट फिक्स केलेले आहे. त्या अनुषंगानं सेना भवनमध्ये आम्हाला बोलवलं होतं. गटनेते आमचे अ, पेडणेकर ताईंना नियुक्त केलेलं आहे आणि सगळे एकत्रच जात आहेत. सगळी कागदपत्र ओरिजिनल घेऊन तिथे काही स्वाक्षऱ्या करायच्या आहेत, ते प्रोसिजर आम्ही पूर्ण करायला निघतो.
मिलिंद वैद्य सर, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे राजू पाटील सर, ब- मॅम पण आपल्यासोबत आहेत. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडली आहे ती म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये राजू पाटील यांनी मनसेच्या सहा नगरसेवकाचा पाठिंबा शिंदे गटाला दिलाय. कसं काय गोष्टीकडे पाहता, समीकरण बदललेलं वाटतंय का तुम्हाला या सगळ्यानुसार?
हे आता परिस्थिती राजकीय अशी झालेली आहे, कोण तळ्यात कोण मळ्यात अशा पद्धतीने. पण आम्ही, मला स्वतःला अभिमान आहे की ब्याण्णवपासनं मी नगरसेवक म्हणून या माहीम विभागाचं प्रतिनिधित्व करतोय. माहीम आपल्या बाळासाहेबांच्या मुशीत आम्ही तयार झालेलो शिवसैनिक आहेत. जिथे मीठ खाल्लेलं आहे त्या मिठाला जागणारा हा मिलिंद वैद्य आहे आणि मुंबईमध्ये अशी परिस्थिती उद्भवेल असं मला वाटत नाही.
सर, प्रोसेस आहे, तुम्ही आता सीबीडी बेलापूरला थेट तुम्ही बसमध्ये चढताय, काय सांगाल, काय प्रोसेस आहे?
काय नाही, जे लीगल प्रोसेस आहे ते करणार आहोत आता.
ते लीगल प्रोसेस करणार सगळे नगरसेवक जे आहेत ते आता एक एक करून इकडे येताना दिसत आहेत. ही सगळी नगरसेवक जी मंडळी आहेत ती आता इथून थेट सीबीडी बेलापूर पण जाणार आहेत आणि हे चित्र पाहायला मिळत आहे. सर, किशोरीताईंची निवड झालेली आहे, कसं काय वाटतं तुम्हाला? काय सांगाल?
आनंद आहे, आनंद आहे, चांगला आहे. हुशार आहे का, हुशार आहेत, माजी महापौर आहेत, माजी महापौर आहेत, चांगलं काम केले आणि म्हणून उद्धव साहेबांचा विश्वास आहे, म्हणून त्यांना ऐकलं गटनेते केलेले आहे.
उद्धव साहेबांचा विश्वास आहे म्हणून घटना ते केलंय तिकडे. सर, आता पुढच्या प्रोसेससाठी तुम्ही निघालात, एकंदर पाहिलं गेलं तर समीकरण संपूर्ण ते बदललेलं आहे. डोंबिवली, कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेनी पाठिंबा शिंदे गटाला दिला, कसं काय बघताय गोष्टीकडे?
नाही देत नाही.
बघताय एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आता ही सगळी मंडळी जी आहेत ती आता कोकण भवनाकडे रवाना झालेत आणि हे चित्र आता इकडे पाहायला मिळत आहे. ही सगळी मंडळी आपण बघू शकतो आता बसमधून थेट कोकण भवनाकडे निघाले आहेत आणि हे चित्र आपल्याला इकडे पाहायला मिळत आहे. तो आपल्यासोबत आता राजू पाटील ताई आहेत. ताई, खऱ्या अर्थानं आनंद आहे, किशोरताईंची निवड झाली, काय सांगाल?
खूप ते सिनियर लीडर आहेत आणि एवढं त्यांना एक्सपिरियन्स आहे, मेयर राहिलेले आहेत, तर अ, नक्कीच खूप आनंद आहे.
एकंदर पाहिलं गेलं आज रजि- आज रजिस्ट्रेशनसाठी तुम्ही जाताय, शेवटी तुम्ही सगळे एक आहात हे सांगण्याचा प्रयत्न आहे. अ, आजची तारीख आहे, आता पुढचा प्रोसेस काय काय असेल ते प्लीज सांगा.
आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कळू आपल्याला.
पण एक शेवटचा प्रश्न विचारणार, तुम्ही बसमध्ये चढताय, कल्याण डोंबिवलीची परिस्थिती बदललेली आहे, मनसेनी शिंदे गटाला पाठिंबा दिलाय, काय सांगायचं आहे बद्दल तुम्हाला?